व्यायाम खरंच गरजेचा आहे का? यामध्ये सगळ्यात सुरुवातीला सांगायला आवडेल की व्यायाम हा गरजेचा आहेच. फक्त तो करत असताना आपल्या शरीर प्रकृतीनुसार झेपेल, मानवेल इतका करावा याची सुद्धा ति तितकीच गरज आहे. कारण प्रत्येकाची शरीर प्रकृती, स्टॅमिना ही ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्या वेगवेगळ्या असतात. व्यायाम करण्याचा आळस प्रत्येकालाच असतो. दरवर्षी नवीन वर्ष येताना प्रत्येकजण संकल्प करतो, मॉर्निंग वॉकला जाईल, रोज व्यायाम करेन, पण ते शक्य किती होतं हे प्रत्येकाला माहिती आहेच. त्यासाठीच व्यायामाचं महत्त्व हे जाणून घेऊयात. तर त्या संदर्भात सांगायला आवडेल की आपण आज शेप शिफ्टची जी फिटनेस रेंज आहे त्याच्यामध्ये मिल्कशेक, त्याच्यानंतर फॅट कमी करण्यासाठी कॅप्स फॅट शरीरातले कमी करण्यासाठी कॅप्सूल आणि त्याबरोबरच प्रीमिक्स. असं आपण प्रीमिक्स म्हणजे काय तर काढा, ज्याच्यामध्ये आयुर्वेदिक वनस्पती आहेत आणि त्या त्या वनस्पती आपण त्याची जी पावडर आहे ती सॅचेट आपण पूर्ण एका ग्लासमध्ये मिक्स करतो आणि ती घेतो, तर त्यामुळे सुद्धा फॅट कमी होत असतं. तर फॅट शरीराचं कमी करत असताना आपण फिटनेसला महत्त्व देत आहोत आणि फिटनेसमध्ये शरीराची जी स्ट्रेंथ आहे, ताकद आहे ती आहे तशी ठेवून वजन कमी करता आलं पाहिजे, फिटनेस ठेवता आला पाहिजे. त्यानंतर व्यायामाचं जे नियोजन आहे ते दररोज जरी झालं नाही तरी विकेंडला होणं महत्त्वाचं आहे. बरं, व्यायाम सुरू केला पण सुरू करताना एकदम नव्याने सुरू करत असू तर त्याला ह हळूहळू चढत्या क्रमाने तो वाढवला पाहिजे. सुरुवातीला वॉर्मअप करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या सोयीप्रमाणे सिलेक्ट करणं, व्यायामाचे प्रकार कोणते करणं सोपं जातं, कोणते करायला आवडतं हे सुद्धा नियोजन करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर व्यायाम संपत असताना स्ट्रेचिंग करणं किंवा शरीर जे आहे ते सैल करणं, त्याचं रिलॅक्सेशन करणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. काही लोक आठवड्यातून एक ते दोन दिवस सुट्टी दिवशी व्यायाम करणारे सुद्धा आहेत, पण त्यांना सुद्धा व्यायामामुळे मिळणारे जे फायदे आहेत ते नक्कीच मिळतात. आपल्याला व्यायामामुळे उत्तम आरोग्य तर मिळतेच, त्याशिवाय जो बी पी आहे, हृदयविकार म्हणजे हार्ट हार्टचे संद संदर्भाचे आजार आहेत, त्यानंतर डायबेटीस, कॅन्सर यासारख्या अनेक आजारांना दूर ठेवता येतं. त्यामुळेच समतोल आहारासोबत व्यायामाची जोड असेल तर आरोग्यदायी जीवनशैली नक्कीच आपल्याला स्वतःची करता येते.
दररोज न चुकता व्यायाम करणाऱ्यांना ॲक्टिव्ह रेग्युलर्स म्हटलं जातं आणि त्यांना सुद्धा आरोग्याचे हे फायदे मिळतात. आणि आठवड्यातून एक दोन दिवस सुट्टी दिवशी कसून व्यायाम करणाऱ्यांना सुद्धा व्यायामाचे फायदे मिळतात, ज्यांना वीकेंड वॉरियर्स म्हटलं जातं. आणि संशोधनामुळे आपल्याला समजलं आहे की व्यायाम आठवडा आठवड्याभरामध्ये साधारण दीडशे तासांचा व्यायाम आपण करत असू तर आपल्याला फिटनेस राखण्यासाठी नक्कीच त्याची मदत होते. त्यानंतर दैनंदिन कामं जे आहेत घरातील किंवा आपल्या स्वतःच्या वैयक्तिक गोष्टी ह्या स्वतः करणं, त्या त्या बाबतीत आळस न करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. आळस व्यायामासाठी शत्रू म्हटलं तरी चालेल. तर त्याच्यामुळे आळस नाही येईल यासाठी आपण मुद्दामून खरेदीला जाणे, त्याच्यानंतर काही ठिकाणी क्लब असतात ते जॉईन करणे, योगा क्लासेस जॉईन करणे, डान्सची आवड असेल तर त्याच्या माध्यमातून आठवड्यातून दोन दिवस हे क्लास नक्कीच असतात तर ते जॉईन करणे. तर अशा ठिकाणी आपण गेलो तर त्या ठिकाणी एकमेकांना बघून प्रेरित प्रेरित होऊन सुरुवातीला आपल्याला व्यायामाची सवय लागू शकते आणि तीच पुढे आयुष्यभर कंटिन्यू होऊ शकते. त्यामुळे ज्या लोकांना व्यायामाची आवड आहे अशांच्या सोबतीने सोबतीत संगतीत राहूनसुद्धा आपण व्यायाम हो होणं हे कंटिन्युअसली प्रोसेस व्हावी यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. तर अशा पद्धतीने व्यायामासाठी महत्त्व द्यायचं आहे आणि आपली आरोग्यदायी जीवनशैली जी आहे ती अंगीकारायची आहे. कारण आरोग्यदायी जीवनासाठी व्यायाम हा महत्त्वाचा आहेच. फक्त तो करण्यासाठी प्रत्येकाने स्वतःच्या वेळेप्रमाणे, स्वतःच्या प्रकृतीप्रमाणे याचा विचार करून तो नित्यनियमाने करायचा आहे. धन्यवाद.